कानडा पिंपळगाव येथे घरात घुसून महिलेसह मुलांना मारहाण केल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कानडा पिंपळगाव गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कानडा पिंपळगाव या ठिकाणी सदर घटना दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करत आज शनिवार दिनांक तीन मे रोजी दुपारी एक वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या कानडा पिंपळगाव या ठिकाणी क्रिकेट खेळत असताना लहान मुलामध्ये भांडणे झाली होती. मात्र त्याची विचारणा करण्यासाठी आई गेली असता त्या ठिकाणी अयूब खान दाऊद खान पठाण याला विचारणा करण्यासाठी गेली असता घराच्या बाजूला असलेल्या चौकात गेली होती. तेव्हा तिच्या डोक्यात बॅटने मारले, तेव्हा ती घाबरून घरी आली. त्यानंतर पुन्हा त्याने घराच्या पाठीमागील दरवाजाने घराच्या आतमध्ये प्रवेश करून त्यामध्ये महिलेसोबत लज्जास्पद कृत्य केले व छेडछाड केली आणि चाकूचा धाक दाखवून झालेला प्रकार तुझ्या नवऱ्याला सांगितलास तर तुला नवऱ्याला आणि मुलाला जीवे ठार मारीन अशी धमकी दिली. म्हणून या प्रकरणी अयूब खान दाऊद खान पठाण राहणार कानडा पिंपळगाव तालुका गेवराई जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये गेवराई पोलीस ठाण्यात भ्या भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसनुसार कलम चौऱ्याहत्तर, तीनशे बत्तीस शी, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीननुसार गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास गेवराई पोलीस करत आहेत.
लहान मुला मुलांचे भांडणं झाले. मी त्यांच्याकडे विचारायला गेले की मामा, हा पण तुमचाच आहे, तो पण तुमचाच आहे, याला एक चापट मारा, तुम्ही याला एक चापट मारा. त्यांनी ते दिलं सोडून आणि मलाच मारायला चालू केलं बॅटीनं. मला त्यांच्या घरात वडण्यात आलं, माझ्या अंगावरला पदर काढण्यात आला. परत ते झाल्याच्या नंतर मी माझ्या घरी आले, माझ्या घरी येऊन मला मारण्यात आलं आणि चाकून चाकू दाखवला, तोंडात लाल कपडा आणून दाबायचा प्रयत्न केला. परत मी पळाय पळायला लागले तर त्यांनी परत मला बाहेरून दोन बॅटी घातल्या. गेवराई पोलीस स्टेशनला केलेली आहे. यांना पटकन अं, हे करावे, आमची एवढीच मागणी. यांच्यापासून आम्हाला जीवाला लय धोका आहे, धमके देतात ते.
आम्ही माझे पोरं पोरांचे भांडणं झालते, त्यांनी मला मारलं, त्याच्या मम्मीने बी मारलं. तर मी मम्मीला सांगायला आलतो, मम्मी मम्मी आली. मम्मी नंतर नाही का त्यांच्यापासून मम्मी गेली तर नाही का त्यांनी तिथं बी दोन बॅटे हाणल्या. मग आमच्या घराकडं आल्या, मग नाही का मम्मीला छे- अशी अं, छातीवर त्याच्यावर बुके बिके घालायला लागले. मग नाही का मी पदर वाढला.
पदर वाढला. मी सध्या तिथून घरून माजलगावला गेलेलो होतो. मुला मुलाचे भांडणं झाले तर ते आमची मिसेस विचारायला गेली की बाबा तुम्ही हे पण तुमचाच आहे, तो पण तुमचाच आहे, ह्या प्रकारामध्ये तुम्ही तात्काळ म्हणजे ह्याला पण एक झापड मारायची, त्याला पण विषय तिथं मिटवायचा. तर समोरच्या एक दायू दाऊद आई दाऊद आणि आयुब दाऊद पठाण ह्यांनी डायरेक्ट माझ्या मंडळीला हानमार तिथं केली.
आयुब पठाण.
बरं, तिथून माझी मंडळी कशी तरी वाचून घरी आली. मग त्याच्यानंतर माझ्या घरामध्ये घुसून माझ्या मंडळीसंग अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मग माझ्या मंडळीला त्यांनी तिथं छेडखानी केली. पुन्हा नंतर ती माझ्यापाशी का तू दरवाजा लावून घेत नाही म्हणून पुन्हा नंतर माझ्या एका मुलगी घरात होती, मुलगा घरात होता, तिथून दुसऱ्या दरवाजातून माझ्या कडी उघडण्यात आली. तिथून मग माझी मंडळी बाहेर आली तर बाहेर पण यांनी दोन बॅटी घातल्या. त्या की त्या टायमाला मी माजलगावहून निघलेलो होतो. मग ह्या केसमध्ये मग साहेब मला एक न्याय एवढा पाहिजे की जर तुम्ही महिलेला मारायचा तुम्हाला अधिकार दिला आहे का शासनाने किंवा सरकारने म्हणा किंवा तुम्ही कानूननी, मग ह्यो आरोपी मी कालपासून हे करण्यासाठी मला पोलीस स्टेशनला पाठवते, पोलीस स्टेशनहून मला इकडे पाठवते, तिकडे केस घेतली नव्हती.
केस घेत नाहीत, कंप्लेंट घेत
पण ठीक आहे, माझ्यासाठी माझे मी माझ्या परीने केस घेतली, माझी मला काही अडचण केसबद्दल झालेली नाही आहे. पण हे मला मारण्याची धमकी देतो. माझा एकुलता एक मुलगा आहे, माझी एक मुलगी आहे, माझी एक मिसेस आहे, माझी एक मिसेस आजारी आहे. त्या केसमधून पुन्हा ह्यांनी माझ्याकडं माझ्या मुलाला मारून टाकण्याची धमकी देतात. तू एकुलता आहे की तू कसा जगतो हे सांगतो, तुला जर तुझ्या बापाला सांगितलं तर मी तुला मारून टाकीन, ही धमकी तुमची येते. माझ्या मिशनला म्हणतात की तो एक प्रकार झालेला प्रकार जर माझ्या मालकाला जर सांगितला तर, म्हणजे माझ्या मिसेसनी मला जर सांगितलं तर मी तुला मारून टाकीन, तुझं कोण आहे इथं, तरी आमच्या पुढं कुणी जात नाही.
मला तुझ्यापाशी झोप.
सगळे गोरगरीब त्यांच्या दबावाखाली जगतात. माझ्याकडून एक पण साथ द्यायला माझ्याकडे माणूस नाही आहे. गुन्हा दाखल केला सर, मग यांना तात्काळामध्ये अटक व्हावं, तिथं केस घेता घेऊ नये म्हणून त्यांनी तिथं दबाव आणला पोलीस स्टेशनवर. पुन्हा नंतर मी बीडच्या एस पीकडे आलो, त्यांना सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. बीडच्या एस पीकडे आलो, बीडच्या एस पीने माझी गुन्हा नोंद करून तिथे घ्यायला लावला.